CMARATHI, चर्चाही होणारच.
राज्यात येत्या काळात जिल्हापरिषदपंचायत समितीसह महानगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्यात. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखालील संपूर्ण देशभरात रिपब्लिकन पक्ष कार्यरत असून नागालँड इथं रिपब्लिकन पक्षाचे दोन आमदार निवडून आलेत. रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष असून येत्या काळात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार आठवले जे आदेश देतील ते प्रमाण मानून कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कार्यकर्ते कामाला लागलेत. आज मुंबई सह्याद्री अतिथीगृह इथं रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटक सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांच्या नेतृत्वाखालील तसेच महाराष्ट्र राज्य सचिव माननीय BK Kamble साहेब यांच्या दूरध्वनीवरून संपर्कानुसार आज कोल्हापूर जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ कोल्हापूर जिल्ह्यात नवीन नेतृत्वाला संधी मिळावी या मागणीसाठी नामदार रामदासजी आठवले यांना भेटले. यावेळी आठवले यांनी जिल्हा नेतृत्व बदलाची तुमची मागणी रास्त असून लोकशाहीला धरून आहे, येत्या काळात नवीन नेतृत्वाला संधी देऊ असं आश्वासन शिष्टमंडळाला देत कोल्हापूर जिल्हा नवीन नेतृत्व बदलाचे स्पष्ट संकेत पक्ष नेतृत्व श्रेष्ठींनी दिल्यानं कोल्हापूर जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमार कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष जानबा कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय जिरगे, रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते किरण नामे, जिल्हा सचिव सतीश माळगे दादा, रियाज सय्यद मिया, राधानगरीचे कुंडलिक कांबळे, होलार आघाडीचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पारसे, ज्येष्ठ नेते राजू भडंगे, प्रवीण आजरेकर, बाळासाहेब कांबळे, गणेश भोसले, रोहित कांबळे, अभिजित कांबळे, जबीउल्ला सय्यद, सिकंदर शेख पैलवान यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.